येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहेत. त्या निवडणुकापैकी रोपळे जिल्हा परिषद गटातून अनेक जण ह्या निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत, तर त्यासाठी आपली काय भूमिका असणार आहे?
कसं आहे, रोपळे गटातनं उमेदवारी अजून त्याचं आरक्षण जाहीर व्हायचं आहे. जर आरक्षण जाहीर होण्याच्या आधी आपली भूमिका काय? यापूर्वी मी पंचायत समितीला उमेदवारी दाखल केली होती. मला भारतनाना भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या दोन पक्षाची तिकीट देऊ केली होती आणि माझे आदरणीय Ronge sir, BP Ronge sir यांनी शिवसेनेचे पण उमेदवारी देऊ केली होती. त्याचप्रमाणे आमचे मनसे अध्यक्ष आमचे चुलते धनाजी चव्हाण यांनी बापूकडनं पण तिकीट आणलं होतं. म्हणजे जवळजवळ 4 पक्षाचे तिकीट मला असताना दिलीप बापू धोत्रे मनसेचं पण तिकीट होतं.
बापू म्हणजे दिलीप बापू धोत्रे का मनसे
तरी पण मी आपल्या पार्टीच्या निर्णयापुढं न जाता पार्टी जो निर्णय घेईल तो मान्य या पद्धतीनं अर्ज दाखल केले. परंतु पार्टीच्या सांगण्यानं अभिजित आबांना पण मी त्या काळात कॉल केला होता. अभिजित आबा त्यावेळेला भारत नानाचंच काम करत होते. त्यांना कॉल केला, त्यांचा आमचा फोनवर वार्तालाप झाला. आबांनी सांगितलं तुम्ही उभा राहा, काय अडचण नाही, पण पार्टीच्या पुढे जाऊन कुठली गोष्ट निर्णय घेऊ नका. पार्टीकडनं मला असं ऐकण्यात मिळाले की माधव बापूला उमेदवारी द्यायला बरं पडेल. मग मी आबांच्या पण शब्दाला आदर ठेवून त्यावेळेला कुठलीही मागणी न करता त्यातनं निवडणुकीतून माघार घेतली. त्यावेळेला त्यानंतर भारतनाना भालके माझ्या वाढदिवसाला आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त सत्कार केला आणि त्यावेळेला घोषणा केली, आगामी काळामध्ये चव्हाण सर हे तुम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणी नक्की दिसतील. आणि त्याच्यानंतर कोरोनासारखं महारोग मारी आली आणि त्यामध्ये भारतनानाचं देहावसान झालं. तेव्हापासून मी फक्त सामाजिकच काम करतोय, सध्या राजकीय काम थांबवलेलं आहे.
तुमचं सामाजिक आणि शैक्षणिक कार्य तालुक्याला परिचित आहे बघा. या माध्यमातून आपण सर्वांना मदत बी केली, पण आता भारतनाना भालके यांच्या नंतर तुमची राजकीय भूमिका काय असणार आहे?
आमचा हाही गट विठ्ठल भीमा परिवार, सुस्त्यामध्ये विठ्ठल भीमा परिवार हा गट आहे आणि त्या गटामार्फत काम चालतं. आमच्याकडे भीमा परिवाराला नेते आहेत आदरणीय मुन्नासाहेब महाडिक आणि आता त्यांनी आपल्याच गावामध्ये तात्यामामा नागटिळक यांची संचालक पदावर नियुक्ती केलेली आहे. आणि विठ्ठल भीमा परिवारामध्ये कसा नियम आहे की जो कोणी कारखान्याचा डायरेक्टर असेल तो पार्टीचा लीडर असतो. मग त्या पद्धतीनं आता सध्या तात्यामामा नागटिळक हे पार्टी लीडर आहेत आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, जसे की तानाजीभाऊ चव्हाण आहेत, रामदास बापू चव्हाण आहेत.
बरोबर.
हे पार्टीचे ज्येष्ठ पहिले जे माझे डायरेक्टर आहेत. त्याचप्रमाणे का आता सध्या ती पार्टीची मार्गदर्शकाची भूमिका बजावतात.
ती घेतील ते निर्णय. त्याचप्रमाणे तुषारदादा चव्हाण आहेत, आता माजी सरपंच झालेले, माजी डायरेक्टर. जे आमची पार्टी सर्वसमावेशक आहे, जो पार्टी जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल, आपण त्या पद्धतीनं चालायचं आहे. पार्टीच्या पुढे जाऊन आपण कुठलीही भूमिका बजावणार नाहीये.
आता आपले रोपळे जिल्हा परिषद गटातच तुंगत येथील डॉक्टर आबासाहेब रंधवे, आपले सुस्तेचे अतुलभाई चव्हाण, परत डॉक्टर योगेश रंधवे आणि इतर अनेक जण त्यासाठी निवडणुकीत उभा राहण्यासाठी करा.
तुम्ही आता मुन्ना साहेबांचं नाव घेतलं, भीमा कारखाना, भीमा परिवार म्हणून, तर मुन्ना साहेबांचं या भागामध्ये, आपल्या भागामध्ये थोडंसं निगेटिव्ह वातावरण झालं कारखान्याच्या माध्यमातून, तर ते तुम्हाला कुठं थोडंसं आडवं येईल असं वाटतंय का, किंवा त्यामधनं तुम्हाला अडचण होईल अशी वाटते का?
आता कसं आहे, घर म्हणलं तर अडचणी येतात, कारखाना ही मोठी संस्था आहे. आता त्या अडचणी त्या स्तरावर असतील आणि त्याच्यातनं चांगला मार्ग काढण्याचा साहेब प्रयत्न करत असतील, काही अफवा पण असतील, आपण ते काय प्रत्यक्षात बघितलेलं नाहीये, त्याच्यामुळे मी त्यावर बोलणं जरा सध्या टाळतोच.
रोपळे जिल्हा परिषद गटातनं आपले सुस्ते गावचे युवा उद्योजक अतुलभाई चव्हाण, तुंगतचे सरपंचपती डॉक्टर आबासाहेब रंधवे, आमदार रोहितदादा पवार यांचे खंदे समर्थक डॉक्टर योगेश रंधवे, परत माजी सरपंच आगतराव रंधवे यांच्यासहित अनेकांनी या रोपळे जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढवण्यासाठी तयारी चालू केलेली आहे. तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे किंवा काय तुम्ही सांगा?
आता निवडणूक लढणं हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे. प्रत्येक माणूसाला एक मत, एक माणूस एक मत, त्याप्रमाणे माणूस उभा राहू शकतो.
बरोबर,
आता इच्छा असणं प्रत्येकाची इच्छा आहे. आता आपल्या सुस्ते गटात अनिल यादव यांची सुद्धा इच्छा आहे, तुषारदादा चव्हाण यांची सुद्धा इच्छा आहे, संतोष सुळे सुद्धा यांची सुद्धा इच्छा आहे. आता इच्छा नाही असं कोण असणार आहे? प्रत्येकाची इच्छा असणार आहे. पद कुणाला नको आहे, सत्ता कुणाला नको आहे, पण सगळी गणितं जुळली पाहिजेत.
बरोबर,
आता तुम्ही नाव घेतलं अतुल भैया चव्हाण किंवा योगेश रंधवे किंवा आबासाहेब रंधवे, आता ही पूर्वी कोणत्या गटात काम करत होती, आता अलीकडच्या काळात आबाकडे ते आलेले आहेत. आता मी तुम्हाला मागं उल्लेख केलेला आहे की बाबांनो, गेल्या वेळेस मला पार्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि मनसेचं तिकीट असताना मी भारतनानाच्या पुढे न जाता काय केलेलं आहे, पार्टीसाठी माघार घेतलेली आहे विना शर्त, कुठलीही शर्त न ठेवता मी पार्टी माघार घेतलेली आहे. पार्टीमध्ये आता माझा क्लेम आहे.
बरोबर.
आता जर विठ्ठल भीमा परिवाराचं जर पार्टीचं तिकीट मिळायचं असेल तर ते मलाच मिळायला पाहिजे, असा मी आग्रही राहणार आहे. त्या बाबतीत मी कोणाला विरोध करणार नाहीये, पण मी माझ्यासाठी आग्रही राहणार आहे आणि पार्टी जो निर्णय घेईल तो योग्यच असणार आहे.
राजकारणाची गणित बदलण्यासाठी किंवा राजकारणात काय त्याला म्हणतात, वजाबाकी करण्यासाठी, बेरीज वजाबाकी करण्यासाठी जर तुम्हाला जर तिकीट नाही मिळालं समजा, काय तुमची काय भूमिका असणार?
बेरीज वजाबाकी मिळणारच, तिकीट मिळणार. पहिलं महत्वाचा विषय हा आहे की आरक्षण सोडत झाली पाहिजे.
बरं.
आरक्षण सोडत झाली, बाबा जागा ओपन झाली, तर त्यानंतरच्या गोष्टी आहेत त्या. त्याच्यावर आताच बोलून काय फायदा आहे की आपण काय करणार आहे काय नाही. आज मी ज्या वेळेला जॉब नव्हता त्यावेळेला ट्युशनच्या माध्यमातून गोरगरिबाच्या मुलांना शिकवले, मोफत शिकवले. आज ती मुलं इंजिनियर आहे, ती डॉक्टर आहे, ती चांगल्या सरकारी उद्योगावर आहे, ती MPSC through class 1 officer आहे ती. माझं काम प्रत्येक घराघरात आहे. त्याच्यामुळं मला काय वाटतं की बाबांनो जनतेचा आशीर्वाद, मी काय स्वायत्त एकटा मोठा नाहीये, पण जनतेचं प्रेम, जनतेचा आशीर्वाद आणि जनतेची साथ माझ्यासोबत असणारच आहे. त्यावेळेला त्या त्या वेळी मी त्या लोकांशी संपर्क साधून योग्य ते निर्णय त्यावेळेला घेईल.